अमरावती शहरात गणेशोत्सव शांततेत, सुरक्षिततेत व पर्यावरणपूरक पद्धतीनं पार पडावा यासाठी अमरावती महानगरपालिकेनं सज्जता दर्शवली आहे. महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी प्रथमेश तलाव व छत्री तलाव या दोन प्रमुख विसर्जन स्थळांची पाहणी केली.
येणारा गणेशोत्सव, गणेश विसर्जनसाठी मनपा प्रशासन पूर्णपणे सुसज्ज आहे. आम्ही शहरामध्ये मंडलासाठी एक मोठा छत्री तलाव साईटला तीन तलाव तयार केले आहे. ही त्या जे तलाव आहेत पूर्णपणे तयार झाले आहे आणि या साईटला प्रत्येक सुविधा मंडलचे येणारे लोकांना उपलब्ध राहील. मुव्हेबल आर्टिफिशियल टँक ठेवले आहे आणि यासाठी आमचे सोशल media वर ऑलरेडी सूचना देण्यात आली आहे. तर लोकांना अशी विनंती आहे की मनपाद्वारा जे निश्चित ठिकाण आहे म्हणून छत्री तलाव, प्रथमेश तलाव आणि आपल्या शहराच्या विविध ठिकाणमध्ये असलेले जे आर्टिफिशियल टँक, तुम्ही इथेच आपला गणेश विसर्जन करा आणि आम्ही सगळे सोबत मिळून शहराचे गणेश विसर्जन जे आहे एक चांगली पद्धतीने आणि एन्व्हायरमेंटली सेफ पद्धतीने साजरा करू शकतो. धन्यवाद.